हाय फ्रेंड्स, तर आज माझा इथे तिसरा दिवस आहे आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि मला आता जायचं आहे आश्रमामध्ये व्हिडिओ करायला. आचार्य विनोबा भावे यांच्या आश्रममध्ये मला व्हिडिओ बनवायला जायचं आहे. आणि हे आमचे बाबा इथे बसलेले आहेत, हे आमचे जठारच आहेत, बाबांचं सरनेम पण. तर बाबा तुम्हाला काय बोलायचं आहे का?
नाही, काय बोलू त्यात.
<laughs> तर बाबा असतात नेहमी इथेच आले बसतात.
भावके आम्ही भावके म्हणा आहेत, तिथं बसतात, येतात.
हा बाबा आम्ही इथे आलो ना आणि इथे ह्या घरी इथे कोणीच नसतं, हे सगळे ठाण्याला राहतात.
बाबाच्या ताब्यात.
<laughs> आणि बाबा असतात इथे घरावर लक्ष ठेवायला, इथे असतात, येतात, बसतात, नेहमी असतं लक्ष बाबांचं. आणि आमची सगळी फॅमिली ठाण्याला राहतात. कधी सुट्टी
घाण कचरा सगळा बाबा काढतो.
साफसफाई पण ठेवतात बाबा तशी. आणि सगळे ठाण्याला असतात, सुट्टी असली की मग येतात इकडे राहायला आणि मग आम्ही एन्जॉय करतो खूप. कधी काय प्रोग्राम असेल तर येतात सगळे इथे.
कसं आतली घाण काढायला लागते म्हणा.
<laughs> तर मी दीदी येते, पेणला गेली आहे दीदी, दीदी आणि पूर्वा. तर ती व्हिडिओ करते, माझं शूट करते ती. तर त्यासाठी मी तिची वाट बघायला थांबून राहिली आहे. बराच वेळ झाला मी इथे थांबून राहिलेली आहे. तिला बस मिळाली नाही म्हणून ती अजून येत नाही आहे. तर विनोबा भावेंच्या आश्रमामध्ये मी व्हिडिओ करायला चाललेली आहे. काळोख झाला तर व्हिडिओ होणार नाही नीट. आणि हो, आता काल संध्याकाळी माझे मिस्टर पण इथे आलेले आहेत, तर ते पण खूप एन्जॉय करतायत. माझ्या भावासोबत आणि मुलांसोबत ते गेले होते, डोंगरामध्ये गेले होते. ॲक्च्युली मी सकाळी जाऊन आली होती. मी ॲक्च्युली सकाळीच मी गेली होती व्हिडिओ करायला आश्रममध्ये, पण सकाळी पण मला एवढं काय मोबाईलचं म्हणजे व्यवस्थित काय वाटलं नाही, म्हणून मग मी सकाळी पण केलेलं नाही आहे व्हिडिओ, म्हणून आत्ता चालली आहे. आणि मग आम्ही नंतर तिकडे जिथे मेन जंगल आहे, विहीर वगैरे आहे, तिकडे गेली होती मी रील बनवण्यासाठी. आणि मग त्यानंतर मग दमायला झालं आणि मग घरी आल्यानंतर त्यांच्याबरोबर मी डोंगरात जाण्यासाठी गेली नाही. आणि मग आत्ता हे लोकं गेलेले आहेत पेणला, मुलांना घेऊन परत पेणला गेलेले आहेत. बाबा तुम्हाला मी त्या दिवशी चिकन चुलीवरचं दिलेलं खाल्लं तुम्ही?
दिला होता म्हातारी.
चुलीवर बनवलेलं मी चिकन तुम्ही खाल्लं नाहीत?
हा, दिला होता म्हातारीने. घरी नेलता ना.
कसं होतं, कसं झालेलं सांगा.
घरी नेला होता ना. बरं होता.
कसं झालेलं, आवडलं तुम्हाला?
मग
मी बनवलेलं. तुम्ही होता तिथे बसलेलात, तुम्ही बघितलंच मीच बनवत होती ते.
म्हातारी ओरडल म्हणून गेलो वर.
आ!
म्हातारी म्हणतावर पेत बसला काय हा म्हातारा.
<laughs> आजी अजून आजोबांना ओरडतात.
तेव्हा पालालो.
<laughs> तेव्हा पळालात काय? तर मी म्हटलं आजोबा गेले का मधूनच, मी तर तुम्हाला जेवूनच पाठवणार होती.
म्हातारी म्हणा दारू प्यायला बसला असतील हे.
म्हणजे तुम्ही पिता?
हे सरला सांगून गेलो मी जातो आता.
मग बरोबर आहे आजींचं, तुम्ही पिता ना?
हा.
मग पण मग तुम्हाला चिकन आवडलं की नाही?
ते मस्त झाला आता.
चुलीवर बनवलेलं. ठीक. चहा घेताय बाबा?
चहा घेऊन झालं आजीने चहा घेऊन आलं खाली.
अच्छा.
सकाळचं आलोच नाही, चालत नाही मला, काय झाला पायाने. हा.
आश्रम चालूच असतं ना दिवसभर?
हम्म.
आणि बाहेरचे लोक आले तर त्यांना पण डायरेक्ट एंट्री आहे का आश्रममध्ये जायला?
हम्म. हम्म. तो काय दिवसभर चालूच. कुठले आले पोटा भरायला, कुठले आले पोटा भरायला गावगोद्याला बाहेरचे लोक आश्रमात.
हां, आश्रमात कोण आलंय पोट भरायला?
त्यांची माणसात जिकडची तिकडची येतात, तिथे राहतात.
राहतात तिथे आश्रममध्ये?
मग
अच्छा.
पैसा रोका सगळा ते कोणा कुठं कामाच्या घरी लावतात तिथे.
आश्रमाची देखरेख पण करतात ना ते. कुठे जाता की नाही पेणला वगैरे तुम्ही?
दोघांना तर खायला. हो
मग दिवसभर इथेच नुसतं घरात, कंटाळ नाहीत?
लगेच. मग काय करायचं त्याला? ना तिथं तिथनं घरनं तिथं, घरनं उठला का इथं, कोणाच्या घरी नाही दारी नाही.
ते तर झालंच.
झाड चोकरला म्हणून मरणाची सावली होती इथे.
का तोडलं अर्ध?
घरावर खांदे गेल्या होत्या ना.
अच्छा. दादा काका
गाडी कुठे गेली?
ते गेले पेणला गेलेत मुलांना घेऊन. चला. तर इथे मातोश्री बसलेले आहेत. इथे भात घातला आईने चुलीवर, कारण तो जो छोटा सिलेंडर आणलाय ना तो संपेल आता. आणि आता हे लोक पण उद्या जातील ठाण्याला. आई परत कधी येणार तू आता इकडे? हां आई हसते नुसती हसते, बोलणार नाही काहीच. पैसे लागतात का बोलायला? हां आई, आमच्या घरामध्ये ना तीन कॅरेक्टर असे आहेत, तीन, हां हे तीनच कॅरेक्टर. एक माझी मुलगी चिनू, मिस्टर आणि ही माझी आई. यांना व्हिडिओमध्ये बोलायला आणि यायला अजिबात आवडत नाही. बाकी भाऊ मस्त मजा करतो, भाऊ गणेश.
फक्त हू तेवढं बोलली. किती गोंडस आहे, किती गोंडस. ये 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 ये. हे इकडे सगळीकडे शेत आहे. इकडून हा शॉर्टकट रस्ता आहे मेन फाट्याजवळ जाण्यासाठी. आणि इथे आहे वीट भट्टी आणि हा एक शॉर्टकट रस्ता आहे. आणि हे इथून आहे आमचं घर. चला रिटर्न जाऊया.
किती दिवस सुट्टी अजून? कधी जाणार?
आता हे आई वगैरे जाणार आहेत उद्या.
उद्या?
आणि मी बहुतेक आज रात्री जाईन नागोठण्याला. मी नागोठण्याला असते ना.
समजलं. तुम्ही आज जाणार का?
हो.
गणेश उद्या. उद्याला बाजार संपला.
संपला बाजार.
उद्या आम्ही एकटंच. उद्या आम्ही एकटंच मग. पावसाळभर असं बसायला लागतं इथं. रांग बांधायची, खायला घालायचा, कोंबड्या ढाकायच्या, पोत पालायचा.
तर फ्रेंड्स, मी दीदीची अजून वाट बघते, दीदी अजून आलेली नाही आहे. तर आता मी कॉल केला होता तिला, पण बस मिळालेली नाही आहे अजून. बस किंवा इको गाडी वगैरे मिळालेली नाही आहे. मग तिला यायला खूप वेळ होईल. तर मी जगूला फोन लावला, जगू येतोय माझ्यासोबत आश्रममध्ये. तर चला आता आपण इथून जाऊया.
जग्गू काय अजून इथे आलेलं नाहीये. आपण आई जग्गूच्या घरी जाऊया. ही आमची ताई आहे. <laughs> ही ताई आहे आमची, त्यांचं दुकान आहे. ताई आत्याची मुलगी.
हे गेले ना. होय, हे घे. हा बघ, लगेच केस सारखं करतोय.
चल
आले ना बरोबर.
जग्गू, जग्गू, अरे तू बसून राहिला अजून?
हा, अरे काय
अरे काय आहे तू?
अरे पॅड वगैरे घालत होते.
हा बघा, हा बघा आमचा जग्गू नटत बसलाय.
वो जो स्कोर है तो उसी के हिसाब से शायद वो कोई भी कप्तान जो टॉस जीतेगा वो
पटकन निघायचं तर. हे माझ्या आत्याचं घर.
अरे मी जस्ट आंघोळ करून आलो.
हमने कल उस दिन भी देखा, 2 दिन पहले भी देखा, आज भी देख रहे, कोई ड्यू
कोण आहे घरात?
आई आंघोळीला गेले.
कुठे गेले? हा अच्छा,
कोई प्रॉब्लम नहीं होगी बॉलर को गेंद पकड़ने के लिए।
हे काय ठेवलंय
मेरा मानना है कि जो
काय?
हे सोफ्यावर?
कि बल्लेबाज भी
ते हा, ते खराब झाले.
हे असं वर आलंय का? तू मॅच बघत राहिलास ना? मॅच बघत राहिलास, मी तिकडे वाट बघत बसली.
मॅच नाही, मी जस्ट लेट.
काळोख झाला तर चांगले होणार नाही रे.
क्या वही एडन मार्करम के साथ उतरेंगे हैदराबाद? एनी चेंजेस will be sir? मुझे नहीं लगता कि कोई चेंजेस करेंगे। एडन मार्करम एक अच्छा प्लेयर है, क्लास प्लेयर है और हाँ,
तर फ्रेंड्स, हे आहे माझ्या आत्याचं घर आणि इथे मी लहानपणी मी ठाण्यावरनं आली ना, पहिली इथेच यायची ह्या घरी.
बाद वो कार्तिक है, बहुत बड़े शॉट खेल सकते हैं, खाली ओवर में डाल सकते हैं। मुझे लगता है कि कोई बदलाव नहीं करेंगे इस फाइनल के लिए।
मी पहिली आत्याला भेटायला यायची माझ्या.
बदलाव की गुंजाइश नहीं है।
काकांच्या इथे नाही जायची, आधी आत्याकडे. म्हणजे आत्या याच गावामध्ये आत्याला दिलं, तर मी पहिली आत्याकडेच यायची.
ऑस्ट्रेलियन
माझी आत्या दाखवते तुम्हाला.
एक और भी बड़ी की खबर चली इसमें मेरे साहब ने जो कप्तान ट्रॉफी का जब एक दिन पहले जो
आत्या नाही आता, आत्या ऑफ झाली. पण ह्या सगळ्यांशी खूप अटॅचमेंट होतं माझं. आम्ही सगळेच, माझे दोघं भाऊ पण आणि मी पण इथेच यायचो.
खेले जीते मजूबा
दादा कुठे रे?
तैयार है।
हा
के
बघा, इकडे घरामध्ये Acharya Vinoba Bhave यांचा फोटो आहे
Final game, Shane Mehra is the toss winner.
आणि ही माझी आत्या.
Well, Pat, you won the toss. So what have you decided? We're going to have a bat first.
ये लवकर.
पाणी घालत बसलो तिथे पाठी झाडांना.
मला माहितीच होतं तू काय ना काय करत बसला असशील, म्हणून लेट झाला तुला.
मग
गाडी घेतो,
गाडी घेतो.
पण तू आता गाडी काढणार कुठून रे?
हा, इथल्या इथूनच जातो.
इथून गाडी कुठे काढणार? डायरेक्ट वरून कशी काय?
मग
पायऱ्यांवरून?
पायरी कुठे आहेत?
अच्छा, स्लोप आहे ना,
हा, स्लो.
तरी म्हटलं पायऱ्यांवरून कशी काय काढतो. नाही, खाली उतरव आधी.
चल चल, चल, सवय आहे मला.
नको, आणली जाते पुढे. बसू?
बस ना, आराम.
चला, मिशन आश्रम. इथे आलो. तर आता फ्रेंड्स इथे आम्ही आलेले आहोत आणि जग्गू मला आता आतमध्ये घेऊन जाईल. बाकी मी पुढचं नंतर बोलते तुमच्याशी. आता आम्ही जातोय आतमध्ये. तर या आहेत जगूच्या फ्रेंड्स. हा आमचा जगू आणि त्याच्या ह्या फ्रेंड्स आहेत. तुझं नाव काय?
समीक्षा.
आणि तू? आणि इथे ही मुलं पण आहेत. हाय. ही आहे आमची श्रावणी.
For village and
तुम्ही होतात आतमध्ये? अच्छा, मग हे कोण आहे? पाहुणे आलेत का?
army shooting.
चला आता आम्ही चाललोय आतमध्ये. तर फ्रेंड्स, आश्रममधून आलो आम्ही, रात्री 8 वाजता आलो आणि खूप मस्त माहिती मिळाली. त्या बाबांनी आम्हाला बरीच माहिती दिली आश्रमाबद्दल, आचार्य विनोबा भावेंबद्दल बरीच माहिती दिलेली आहे. आणि आश्रम मी तुम्हाला दाखवलेला आहे. आश्रमाचा मी वेगळा व्हिडिओ करणार आहे, तो ब्लॉग वेगळा असेल. तर आता माझा भाऊ पण आलेला आहे, मोठा भाऊ आणि वहिनी, आणि आम्ही पण आत्ता नागोठण्याला जायला निघणार आहोत. आज एक महिन्यानंतर मी नागोठण्याला जायला निघणार आहे. आणि खूप बरं वाटतंय नागोठण्याला जायचं आहे तर. आज हे माझे मिस्टर मला म्हणत होते की उद्या सकाळी जाऊया, पण मी म्हटलं की नको, आता एक महिना झाला आपण गेलेलो नाही आहे, घर खूप खराब झालं असेल, तर जाऊन साफसफाई करता येईल रात्रीच, त्यासाठी आता निघतोय आम्ही. आणि आता एक महिन्यानंतर जायचं म्हटल्यावर मला खूप बरं वाटतंय. I am so happy. खूप आठवण येत होती नागोठण्याची, खूप मिस करत होतो आम्ही नागोठण्याला. तर चला आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही निघतोय. बॅगा वगैरे पॅक करून झालेल्या आहेत, आता निघायचं आहे. वाजलेत रात्रीचे 10 वाजलेत आणि आता आम्ही निघणार. हे सगळे गप्पा मारत बसलेत, भाऊ, मोठा भाऊ, वहिनी, आई आणि माझे मिस्टर. तर थोड्या वेळाने निघू आता आम्ही. ते पण आता पेणला जातील मँगो होमला. तर चला निघूया आता.
बघितलं.
तर ही बघा फ्रेंड्स, ही मोठी वहिनी ती आज आलेली आहे आणि चुलीवरचा चिकन बनवला तेव्हा नव्हती. कुठे गेली होतीस?
पेणला.
मग इकडे का नाही आलीस?
मला माहित नव्हतं तुम्ही चिकन
काय बोलते, गौरीचा डान्स होता म्हणून गेली होती.
बरं, हा विसरले.
विसरली होती. आणि आज आलेली आहे. गौरीला फर्स्ट प्राइज मिळाला ना गौरी इकडे? तर गौरीला फर्स्ट प्राइज मिळालं. कुठे होता डान्स?
दूरशे.
दूरशेत, दूरशेत.
दूर शेत. कुठे आलं ते?
दूर आहे.
दूर आहे ना खूप शेत. आणि फर्स्ट प्राइज मिळालं. आणि उद्या कुठे आहे?
नागोठण्याला.
नागोठण्यामध्ये गौरीचा डान्स आहे. तर गौरी सेलिब्रिटी येणार आहे नागोठण्यात. <laughs> तर so friends, wait and watch, Gauri येत आहेत. तर फ्रेंड्स, हिचं नाव आहे ना हे गौरी, घरामध्ये आम्ही तिला गौरी म्हणतो, पण तिचं डान्समध्ये नाव काव्या आहे, काव्या जठार. तर काव्या जठार येत आहे उद्या नागोठण्यामध्ये डान्स करण्यासाठी. आणि आता आम्ही जायला निघालेली आहोत. मग आज ये ना आमच्यासोबत.
उद्या येईल, मस्त आराम करू.
ठीक आहे, उद्या ये मग. हां, डान्सची प्रॅक्टिस कर मस्त आणि फर्स्ट प्राईज मिळव. ओके, निघू, बाय.
बाय.
आणि वहिनी आणि गौरी काव्या येणार आहे उद्या आपल्याकडे नागोठण्यामध्ये. तर चला आता आम्ही निघालो. Bye, good night. Good night दीदी Purva.
Good night.
Good night.
Good night.
Please. चला bye.
Bye.
Tomato, tomato bye.
Bye.
टोमॅटोचं नाव निष्ठा आहे. बाय. चला bye.
Bye bye.
Good night आई, गुड नाईट. जाऊ आई, जाऊ का?